नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत पुणे विभाग 2 येथे जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर 15 आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून 2 वर्षाचा ITI उत्तीर्ण असलेला पाहिजे. यामध्ये जे आहे कामाचं जे ठिकाण राहील हे पुणे अंतर्गत राहणार आहे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांना Apprenticeship India या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. यासाठी दिनांक 14 ऑक्टोबरपासून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 24 ऑक्टोबर 2025 राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट कोड दिलेला आहे E10202700060. या कोडवरती तुम्ही अप्लाय करू शकता किंवा डायरेक्ट अप्लायची लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये जे जे उमेदवार यासाठी अर्ज करतील त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी जायचं आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणीला जाताना ओरिजिनल डॉक्युमेंट तसेच त्याच्या 2 बंचेस झेरॉक्स प्रतीचे घेऊन जाणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना जे आहे यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे Apprentice ची भरती निघालेली आहे. 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातील आणि सर्व उमेदवार जे ऑनलाईन अर्ज करतील त्यांना 30 ऑक्टोबर रोजी जे आहे कागदपत्र पडताळणीसाठी संबंधित ठिकाणी जे आहे हजर राहणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही Apprentice ची भरती निघालेली आहे. जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही जाहिरात सुद्धा डाउनलोड करू शकता, तसे यासाठी अप्लाय सुद्धा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.